मुनी आत व्यासदेव तोमी म्हणे यादवराव, कवीश्वरा माझी धैर्या रावो, उशनाचार्य तोमी. ओवी आहे दोनशे पंच्याण्णव, अध्याय आहे दहावा. या अध्यायात भगवंत आपल्या विभूती अर्जुनाला सांगत आहेत आणि या विभूती सांगताना ते म्हणतात की सर्व ऋषींमध्ये व्यास महर्षी जो मी आहे व सर्व क्रांतदर्शी धैर्यवान जो शुक्राचार्य तो सुद्धा मीच आहे. या ओवीमध्ये दोन अतिशय मोठ्या अशा ऋषींचा उल्लेख भगवंतांनी केलेला आहे. त्यापैकी आपण शुक्राचार्यांच्याबद्दल माहिती घेऊया. वरील ओवीतील उशनाचार्य म्हणजेच दैत्यगुरु शुक्राचार्यांबद्दल अतिशय मनोरंजक अशी ही माहिती आहे. भृगु ऋषींच्या कवी नामक पुत्राचा हा पुत्र म्हणून याला काव्य असेही म्हणतात. यांना दोन भार्या होत्या. पैकी जयंती ही इंद्राची कन्या होती. यांना देवयानी ही कन्या आणि त्वष्टा, वरुची, शंड व मर्क असे चार पुत्र होते. यापैकी शंड व मर्क हे दोन्ही प्रल्हादाचे शिक्षक म्हणून काम करीत असत. काही कारणाने यांचे प्रजापतींबरोबर मतभेद झाले. तेव्हापासून यांनी देवांचा पक्ष सोडून दिला व ते असुरांचे पक्षात सामील झाले. ते असुरांचे कुलगुरू व पुरोहित म्हणून कार्यरत झाले. शुक्राचार्यांचे आजोबा भृगु ऋषी यांना संजीवन विद्या प्राप्त होती. म्हणून शुक्राचार्यांनी ही विद्या प्राप्त होती. असुरांचे साठी ही विद्या शुक्राचार्यांना हवी होती आणि म्हणूनच शुक्राचार्यांना ही विद्या देण्यास ऋषींनी नकार दिला होता. आणि मग मात्र ह्या शुक्राचार्यांनी खूप खडतर असे तप केले व भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यांचेकडूनच ही संजीवनी विद्या त्यांनी प्राप्त करून घेतली. आणि मग काय, त्यानंतर देव असुरांचे युद्धात असुरांचाच जय होऊ लागला, देवांचा पराभव होऊ लागला. त्यावेळी देवांना आपल्या पराभवाचे कारण दैत्यगुरु शुक्राचार्य यांचे जवळ असलेली संजीवनी विद्या आहे हेही लक्षात आले. मग त्यांनी युक्तिप्रयुक्तीने बृहस्पतींचा पुत्र कच याला शुक्राचार्यांकडे संजीवनी विद्या शिकण्यासाठी पाठवून दिले.
अर्थातच ही विद्या त्याला मिळू नये यासाठी दैत्यांनी विविध प्रकारचा त्रास त्या कचाला दिला. एक दोन वेळा तर त्यांनी त्याला जीवेही मारले, पण प्रत्येक वेळी शुक्राचार्यांनी त्याला संजीवनी मंत्राद्वारे जिवंत केले. शेवटी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कचाने ही विद्या प्राप्त केलीच. पण मग ज्यावेळी तो स्वगृही म्हणजे देवांकडे परत निघाला तेव्हा शुक्राचार्यांची कन्या देवयानी याने हिने आपल्याशी विवाह करण्याची गळ त्याला घातली. परंतु गुरुची कन्या ही आपली बहीण असते म्हणून कचाने तिला विवाह करण्यास नकार दिला. तेव्हा निराश आणि रागवलेल्या देवयानीने संजीवनी विद्येचा तुला उपयोग होणार नाही असा शाप दिला. कचाचा काहीच उपाय चालला नाही, परंतु तो आपल्या स्वगृही परत आला. मात्र त्याआधीच ती विद्या कचाकडून बृहस्पतीने आणि नंतर अनेक देवांनी शिकून घेतली होती. अशा रीतीने अनेकांना प्राप्त झालेली ती विद्या कोणाचेच शेवटी उपयोगास आली नाही. शुक्राचार्यांची आपल्या सर्वांना ज्ञात असलेली आणखी एक गोष्ट पुढील प्रमाणे आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बटूचे रूप घेऊन आलेल्या विष्णूने म्हणजेच वामनाने बळीकडे तीन पावले जमीन दान म्हणून मागितली होती. त्यावेळी हा वामन किंवा हा बटू दुसरा तिसरा कोणी नसून हा विष्णूच हे रूप घेऊन आलेला आहे हे शुक्राचार्यांना कळले होते आणि म्हणूनच त्यांनी बळीने अशा प्रकारचे दान ह्या बटूला देऊ नये असे बळीराजाला सांगितले, परंतु बळीराजाने ते मान्य केले नाही. मात्र असे दान देण्यासाठी त्याच्यात अडथळा निर्माण करण्याचा सर्व प्रकारे प्रयत्न शुक्राचार्यांनी केला. अगदी शेवटी तर हातावर उदक सोडायचे वेळी ऐन वेळी यांनी त्या झारीचे तोंडातच प्रवेश केला आणि तोटीचे दा तोंडच बंद करून टाकले, जेणेकरून त्या दानासाठी सोडावायचे उदक बळीराजाला सोडता येऊ नये. अचानक आलेल्या ह्या अडथळ्याचे कारण बळीराजाला कळेना. मग त्याला असे वाटले की ह्या तोटीच्या तोंडात काहीतरी अडकले असेल, म्हणून त्यांनी एक दर्भाची काडी घेऊन तोटीचे तोंडात घातली आणि तोंड मोकळे केले. त्यावेळी काय झाले, ती काडी शुक्राचार्यांच्या डोळ्याला लागली आणि त्यांचा एक डोळा फुटला. तेव्हा ते एकाक्ष शुक्राचार्य झाले.
आपल्या इथे कोणी चांगल्या कामात अडथळा निर्माण करायचं असं ठरवलं किंवा असा प्रयत्न केला तर त्याला आपण झारीतील शुक्राचार्य असेही म्हणतो. आणि मला असं वाटतं की कदाचित त्यावेळेपासूनच हा शब्दप्रयोग प्रचलित झाला असेल. याच शुक्राचार्यांनी एक हजार अध्यायांचा एक अर्थशास्त्रीय ग्रंथही लिहिला होता. असे हे दैत्यगुरु शुक्राचार्य किंवा उशनाचार्य होते आणि त्यांचाच उल्लेख भगवंत विभूती म्हणून इथे करत आहेत.